नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला माहितीच आहे की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच रोजगाराच्या संधी आपण बद्दल माहिती इथे घेऊन असतो. अशाच एका रोजगार संधीची माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आपण की दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी, दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी जी आहे ती एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात होती SECR, म्हणजेच काय झालं म्हणतो आपण south east central railway, म्हणजे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे या विभागामध्ये आपल्याला नागपूर डिव्हिजनला जवळपास 1000पेक्षा जास्त ज्या जागा आहेत, म्हणजे 1007 जागा झाल्या भरती निघाली आहे अप्रेंटिसशिप करता. आता कुठल्याही शासकीय कामाकरता किंवा नोकरीकरता आपल्याला अप्रेंटिसशिप ही गरजेची आहे, आवश्यक आहे. त्याच्याकरता आपल्याला अप्रेंटिसशिप करणे आवश्यकच आहे. तरी 1007 जागाकरता अप्रेंटिसशिप आली आहे. याच्याकरता पात्रता काय आहे, वय मर्यादा काय आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच व्हिडिओची नेहमी नेहमी माहिती आपल्या चॅनलवरती नेहमी आपण त्यावरती घेऊन येत असतो. जर तुम्हाला आवश्यक वाटल्यास, तुम्हाला माहिती शेवट लागत असेल, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला आपण या व्हिडिओला इथं सुरुवात करूया. बघा, एकूण SECR मध्ये ही भरती आहे, SECR मध्ये ही भरती जी आहे, ठीक आहे. याच्यामध्ये एकूण जागा किती येतात, 1007 जागा आहेत. पदाचं नाव का कुठलं आहे, अप्रेंटिसशिप प्रशिक्षणार्थी आहे. एकूण सध्या 1007 आहेत. पात्रता काय याच्याकरता, 10वीमध्ये 50% आणि आपला ITI झाला पाहिजे, ठीक आहे. आणि वयाची अट जी आहे ती 5 एप्रिल 2025 रोजी 15 वर्षापासून तर 24 वर्षापर्यंत पाहिजे आणि SC ST करता 5 वर्ष आणि OBC करता 3 वर्ष वयाची सूट दिलेली आहे. तर बघू आपण नेमक्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ट्रेड करता किती किती जागा आहे, ठीक आहे. तर सर्वात अगोदर बघू आपण इथं नागपूर विभागामध्ये, ठीक आहे. नागपूर विभागामध्ये पहिलं ट्रेड आहे फिटर. फिटर करता 46 जागा, कार्पेंटर 39 जागा, वेल्डर 17 जागा, कोपा 170 जागा, इलेक्ट्रिशियन 253 जागा. सर्वात जास्त जागा ह्या इथं इलेक्ट्रिशियनला आहेत, किती आहेत, 253 जागा. स्टेनोग्राफरला किती आहेत, 20 जागा, प्लंबरला 36, पेंटरला 52 जागा, वायरमन 42 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स 12 जागा, डिझेल मेकॅनिक 110 जागा, काय येतं ट्रिमर 0, मशिनिस्टमध्ये 5 जागा, टर्नर 7 जागा, डेंटल लॅब टेक्निशियन 1 जागा, हॉस्पिटल वेब मॅनेजमेंट टेक्निशियन 1 जागा, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर 1 जागा, नंतर स्टेनोग्राफर हिंदी 12 जागा, cable jointer 21, digital photographer 3, driver cum mechanic 3, MMTM 12 जागा, मेसन 36 जागा. अशा एकूण ह्या जागा आहेत 919, जे कोणत्या विभागामध्ये आहेत, नागपूर विभागामध्ये आहेत एकूण 919 जागा. नंतरचा विभाग आहे तो आहे मोतीबाग वर्कशॉप. मोतीबाग वर्कशॉप याच्यामध्ये जे आहेत त्या किती आहेत, फिटर करता 44 जागा, वेल्डर करता 9 जागा, नंतर टर्नर करता 4 जागा, सेक्रेटरी स्टेनो करता 0, इलेक्ट्रिशियन करता 18 जागा आणि कोपा करता 13 जागा, म्हणजे एकूण इथं 88. एकूण अशा दोन्ही मिळून जाता 1007 जागा पूर्ण भरती निघाली आहे.
तर या सर्व भरतीकरता आपण इथं अप्लाय करू शकता आपण. तर याचं जे वेटेज जे आहे त्याबद्दल आपण कसं सिलेक्शन प्रोसेस आहे, कशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा त्याची पण आपण इथं माहिती जी आहे ॲड तुम्ही सविस्तरपणे कशी पाहणार ते पण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर समोर माहिती घेत असता महत्त्वाची माहिती जी आहे की आपल्याला प्रश्न पडतो की नेमकं ट्रेनिंगमध्ये किंवा या अप्रेंटिसशिपमध्ये आपल्याला किती रुपये मानधन जे आहे ते इथे मिळत जाईल. तर बघा, जे ट्रेड जे आहेत 2 वर्षाचा ट्रेड ज्यांनी केलेला असेल, ज्यांचा ट्रेड 2 वर्षा असेल त्यांना 8050 रुपये त्यांना स्टायपंड मिळेल आणि ज्यांचा ट्रेड 1 वर्षा असेल त्यांना 7700 रुपयाचं मानधन किंवा स्टायपंड त्यांना मिळेल ड्युरिंग that apprenticeship period. ठीक आहे. आणि जर समजा आपल्याला कोणतीही जर समजा याच्याबद्दल समजा जर क्वेरी असली, या अप्रेंटिसशिपबद्दल जर कोणतीही क्वेरी असली तर तुम्ही या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा आपल्याला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 8767610437. ठीक आहे. तर आता आपण पूर्ण जी डिटेल जाहिरात आहे ती आपण पाहणार आहोत की आपण नेमकी ही जाहिरात आपल्याला कशा पद्धतीनं कुठून मिळेल त्याच्यामध्ये. तर ठीक आहे, आपण इथं बघूया याच्यामध्ये. ॲडबद्दल माहिती मिळवण्याकरता आपण सर्वात अगोदर ते तुम्ही गुगल ओपन करा. गुगलमध्ये ओपन केल्यानंतर इथं आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे SECR recruitment 2025. यात क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा SECR Indian railway.go.in यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं notification of act apprenticeship over Nagpur division and workshop Motibagh SECR for the year 2015 2025 to 26 ही जी आहे यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा अशी ॲड जी आहे तिथं ओपन होईल. आता या ॲडमध्ये जे आहेत आपण फक्त महत्त्वाचे टॉपिक इथं आपण पाहणार आहोत की नेमकं काय दिलं याच्याबद्दल बघा. तर ॲड कोणती आहे? South east central railway म्हणजेच दक्षिण पूर्व मध्य रेल्वे, दिनांक 1 एप्रिल 2025 ची जाहिरात आहे. ठीक आहे. आणि काय म्हणते इथं की अप्रेंटिसशिप ॲक्टच्या अंतर्गत जे आहे 1961चा, त्याच्या अंतर्गत जे आहे ह्या आपण इथं अप्रेंटिसशिप म्हणून जे विद्यार्थी आहेत त्याच्याकरता हे ॲड निघाली आहे याच्यामध्ये. ठीक आहे. तर आपल्याला अर्ज कुठं करायचा आहे? तर अर्ज अप्लाय करायचा आहे www.apprenticeship.india.go.in याच वेबसाईटवर जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. याच्यामध्ये अर्ज सुरुवात केव्हापासून होत आहेत? तर अर्ज सुरुवात होण्याकरता तारीख दिली आहे ती आहे 5 एप्रिलपासून तर 4 मे पर्यंत आपण अर्ज अप्लाय करू शकतो. ठीक आहे. तर अर्ज अप्लाय केल्यानंतर आपल्याला जे वर्किंग प्लेस आहे ते कुठं राहील? एकतर मोतीबाग किंवा नागपूर डिव्हिजन जे आहे त्या वर्कशॉपला इथं दोन ठिकाणी आपल्याला जॉब तिथं अप्रेंटिसशिप पूर्ण करावी लागेल त्यामध्ये. ठीक आहे. याच्याबद्दल जे आहे पूर्ण जी माहिती आहे, किती पद आहेत, किती काय आहेत ते त्याबद्दल आपण सर्व माहिती घेतली आहे. याच्यापेक्षा हे जे आहे ते PH आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता ही रिझर्व्ह जागा ज्या आहेत त्या आपण या ॲडमध्ये दिल्या आहेत, त्या आपण तिथं व्यवस्थितपणे समजून पाहू शकता. म्हणजे एकूण जे आहे ते आपल्या या नागपूर विभाग म्हणजे नागपूर डिव्हिजन आणि मोतीबाग या दोन्ही मिळून ज्या ह्या अशा एकूण जागा दिल्या आहेत. इथं किती येतं 919 जागा, त्याच्यापैकी PHला 35 आणि एक्स सर्व्हिसला 92 जागा तिथं राखीव त्यामध्ये.
ठीक आहे. आणि हे कोणते आहेत? मोतीबाग वर्कशॉपला एकूण 88 जागा, त्याच्यापैकी फिजिकली हँडिकॅपला 4 आणि 8 जागा एक्स सर्व्हिसमॅन करता. ठीक आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया 5/4/2025 या दिवशी मिनिमम 15 वर्ष पाहिजेत, जास्तीत जास्त 25 वर्ष. आणि SC ST करता 5 वर्ष रिलॅक्सेशन, OBC करता 3 वर्ष रिलॅक्सेशन आणि एक्स सर्व्हिसमॅन करता 10 वर्षाचं एज रिलॅक्सेशन हे आपल्याला इथे दिलेलं आहे. याच्यामध्ये PWBD करता पण 10 वर्षाचं एज रिलॅक्सेशन तिथं दिलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. आणखी बघा म्हणजे काय दिलेलं आहे बघा. Candidate should be born between, म्हणजे अनरिझर्व करता 5/4/2001 ते 5/4/2010च्या दरम्यान, OBC करता 98 ते 2010, नंतर SC ST करता 96 पासून तर 10पर्यंत आणि PWBD ex serviceman करता 91 पासून तर 2010पर्यंत त्यांचा जन्म असला पाहिजे या 5 एप्रिलपर्यंत. ठीक आहे. आणि मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे? एक तर दहावी पास 50% आणि संदर्भात जे ITI असेल, ज्या ITIमध्ये तुम्ही अप्लाय करतात त्या ITI ट्रेडचा तिथं ITI झालेला असला पाहिजे. दोन गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. आणि काय जर असेल जे कॅन्डिडेटचे सिलेक्शन जे आहे काय काय ते 10वीच्या बेसवरती आणि ITI marks या दोन्हीचं प्रपोर्शन मार्क्स जे आहेत ते घेऊन तिथं त्याचे जे मेरिट लिस्ट आहे त्या पद्धतीनं सिलेक्शन तिथं होईल त्यामध्ये. ठीक आहे. कशा पद्धतीने सिलेक्शन दिलं बघा. मिनिमम काय ॲग्रिगेट मार्क 10वीचे आणि प्लस ITI marks. ठीक आहे. दोन्ही मिळून त्याला सिलेक्शन तिथं केलं तर जाईल त्यामध्ये. ठीक आहे. आणि दोघांचा तिथं ॲव्हरेज काढला काढला जाईल आणि त्याच्यामध्ये सिलेक्शन केलं जाईल 100 मार्क्समध्ये. ठीक आहे. जर कॅन्डिडेटला सेम मार्क असतील तर ज्यांचं वय जास्त असेल, ज्यांचं वय काय असेल जास्त असेल अशा व्यक्तींना तिथं घेतले. ठीक आहे. किंवा जर सेम मार्क असतील तेव्हा याच्यामध्ये. ठीक आहे. आणि जर डेट ऑफ बर्थ पण जर सेम असेल दोघांच्या तर ज्यांच्यामध्ये 10वी पास जो लवकर झाला असेल त्यांना केलं जाईल फर्स्टला. ठीक आहे. The shortlisted candidate would be first subject verification of all original testimonial and being found to fit appropriate medical exemption by railway applicable for workshop and their further units of division. म्हणजे काय त्याचं मेडिकल वगैरे होऊन जाईल, सर्व योग्य सापडल्यानंतर म्हणजे त्याला योग्य असल्यानंतर त्या अर्थ समोरच्या प्रोसेसला घेऊन जाईल. A registration number will be issued to each applicant during the online application submission. Candidate are advised to save, note down the registration number for the next stage for the recruitment process. जेव्हा तुम्ही अप्लाय करणार तेव्हा तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथं सांभाळून ठेवायचा आहे समोरच्या करता. ठीक आहे. म्हणजे candidate have to choose either Nagpur or Motibagh workshop. म्हणजे जे काही अप्लाय करतील त्यांना एकतर नागपूर डिव्हिजन त्यांना अप्लाय करावं लागेल किंवा मोतीबाग वर्कशॉप नागपूर ही त्यांना तिथं अप्लाय करावं लागेल, या दोन ठिकाणी. आता ट्रेनिंग आणि स्टायपनबद्दल त्यांनी दिलं आहे. ठीक आहे. तर आपण अगोदर डिस्कस केला आहे, 2 वर्ष ITI झाला त्यांच्याकरता 8050 आणि 1 वर्षाकरता 7700. ठीक आहे.
मेडिकल फिटनेस जे आहे त्यांचं ज्या नियमानुसार जे आहे तिथे लागेल. नंतर एक्स सर्व्हिसमॅन ते पण तिथं काय दिलं आहे की 10% जे आहेत त्यांना ते दिलं आहे इथं अप्रॉक्सिमेट 10% रिझर्वेशन इथं. नंतर सर्व यांनी दिलं आहे याच्याबद्दल माहिती. Candidate want to benefit of ex serviceman reservation and armed forces personnel must produce the discharge certificate from the case, है ना. म्हणजे त्यांना ते आर्मीचं वगैरे जे काय डिस्चार्ज सर्टिफिकेट नाही का, ते त्यांना ते प्रोव्हाइड करावं लागेल. आणि ज्यांना हे ज्याला दिव्यांग पर्सन करता त्यांना जे आहे डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे आहे ते त्यांना तिथं दाखवावं लागेल किंवा तिथं सादर करावं लागेल याच्याकरता. Medical board duly established by the central or state government including the one specialist in particular field assessing disability. ठीक आहे, म्हणजे ते त्यांना जे सर्टिफिकेट जे आहे प्रमाणपत्र ते त्यांना सादर करावं लागेल. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे हे आपल्याला कुठून सादर करावं लागेल, 5 एप्रिलपासून तर 4 मे पर्यंत हे सादर करावं लागेल. नंतर बघा ॲग्रीमेंट ऑफ ट्रेनिंग, तिथे एक कॉन्ट्रॅक्ट आपण जो आहे तो तिथं सादर करावा म्हणजे बनवावा लागतो रेल्वेसोबत. ते प्रोसेस जे आहे ते आपण नंतर डिटेलमध्ये एकदम जेव्हा तुम्ही पाहसाल तर एवढी इम्पॉर्टंट आहे. सध्या इम्पॉर्टंट काय तर आपल्याला अप्लाय करायचा अर्जाच्यामध्ये तर मस्ट सबमिट ऑनलाईन अर्ज हा नेमका कसा आहे, ऑनलाईन सादर करायचा आहे. apprenticeshipindia.gov.in याच्यावरती कॅन्डिडेटचे काय 10वीचे मार्क्स केअरफुली भरा आहे ना. Application on NAPS portal, NAPS portal भरायचं आहे. आणि 10वीचे मार्क्स प्लस काय इथं ITI marks जे आहेत याच्या दोन सिलेक्ट होईल त्यांनी. ठीक आहे, काय म्हणता इथं ITI marks and 10th marks not show the candidate will be rejected. ज्यांचे म्हणजे एक्सेलमध्ये ज्यांचे मार्क्स दाखवणार नाही त्यांना ते रिजेक्ट केलं जाईल. ठीक आहे, before applying the candidate should ensure that he or she fulfil the eligibility under the criteria, है ना. म्हणजे त्यांना ही क्रायटेरिया ते बसले पाहिजे. क्रायटेरिया कोणता क्रायटेरिया आहे, एक 10वी प्लस ITI, 10वीमध्ये 50%च्या वरती. दुसरा क्रायटेरिया काय, एज लिमिट 15 ते 24 पर्यंत. आणि SC ST करता 5 वर्ष, OBC करता 3 वर्ष इलेक्शन. आणि जे आर्मी एक्स असेल त्यांना 10 वर्ष किंवा PW करता 10 वर्ष इलेक्शन. ठीक आहे, तर हे बाकीचे जे आहेत त्यांनी आणखी यात आपल्याला एक्स्ट्रा माहिती जी आहे त्यांनी दिली आहे. ठीक आहे, तर काय म्हणतात, the engineering graduate and diploma holder it not eligible to for apply apprenticeship in response to notification as they are government scheme for apprenticeship. म्हणजे काय, ज्यांचा डिप्लोमा झाला असेल, पॉलिटेक्निक झालं असेल किंवा इंजिनिअरिंग झाले असेल त्यांना याच्या थ्रू आपल्याला अप्लाय करू शकत नाही. No daily allowances conveyance allow for travelling allowance the candidate call for document verification. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जाण्याकरता येण्याकरता किंवा वर कोणत्याही प्रकारचं पैसे वगैरे जे आहेत तिथे दिले जाणार नाही तिथे. ठीक आहे, after selection engagement request of candidate change division will not be entertain. म्हणजे एक वेळ सिलेक्शन झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचं युनिट किंवा डिव्हिजन चेंज होऊ शकणार नाही. No accommodation will be provided railway for the apprenticeship, they will have to make their own arrangement. त्यांना राहण्याकरता वगैरे काही प्रोव्हाइड केल्या जाणार नाही, त्यांना स्वतः व्यवस्था करावी लागेल त्यांनी.
While utmost care will be taken for final and finalist eligible candidate, in case of the any oversight, administration has the right to make the changes at, म्हणजे काही जर बदल करण्याचे चेंजेस जे आहेत तेचा अधिकार जो आहे तो पूर्ण रेल्वेजवळ तर राहणार. ठीक आहे. आणि काय म्हणते इथं पुन्हा इथं, age relaxation is subject to submission of latest caste certificate in central format. म्हणजे जे काही फायदा घेतील जाती कास्ट सर्टिफिकेट कास्टचा वगैरे, त्यांना ते कास्ट सर्टिफिकेट जे सादर करावं लागतील. आणि the candidate who had earlier done apprenticeship in any should not be apply again for apprenticeship. If any such candidate found to be insured will not be entertain. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांनी किंवा प्रवाशांनी अगोदर अप्रेंटिसशिप केलेली असेल त्यांनी पुन्हा अप्रेंटिसशिपला अप्लाय करायचं नाही आहे. If such candidate found, his candidate will not be entertain, त्याला तर ग्राह्य धरल्या जाणार नाही. आणि हेल्प डेस्क शेवटी जर तुम्हाला काही क्वेरी असेल है ना, तर ऑफिशियल टाईममध्ये 10 वाजतापासून, सकाळी वाजतापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, 8767610437. ठीक आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता, तुम्ही काही त्यांना विचारू शकता त्याच्यामध्ये. आणखी काही जर तुमची काही क्वेरी असेल तर please feel free to comment आणि याच्यावरती कमेंट करा आणि मी तुमचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला आवश्यकता वाटली असेच व्हिडिओबद्दल किंवा आणखी माहिती पाहण्याबद्दल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आपण इथं थांबूया.